नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर जिल्हा परिषद भरती संदर्भातील अपडेट आहे. जिल्हा परिषदची या ठिकाणी नवीन यादी प्रसिद्ध करण्यात आली आरोग्यसेवक या पोस्टसाठी आणि त्यामध्ये जर आपण कॅन्डिडेट पाहिले तर आपल्याला 90 मार्कांवर देखील कॅन्डिडेटचे नावं त्या लिस्टमध्ये दिसतात आणि त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा होणार आहे. तर पहा काय संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, का त्यांची नावे या लिस्टमध्ये समावेश करण्यात आलेला आहे आणि अगोदर जे लिस्ट लागली होती त्याच्यानंतर ही यादी प्रसिद्ध करण्यात आली. त्या लिस्टचा कट ऑफ जर आपण पाहिला तर काही काही जिल्ह्यांचे कट ऑफ 160 170वर आहेत, पण इथे 90 मार्क मिळून आरोग्यसेवकच्या लिस्टमध्ये मुलं कसं काय त्याचीच माहिती आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा मित्रांनो, सरळ आपण PDF download केलेली आहे. जिल्हा परिषद या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ब्लरमध्ये आहे थोडंसं. तर बीड जिल्हा परिषद आहे, दिनांक देखील आहे 4 सप्टेंबर 2024 रोजीचं हे परिपत्रक आहे. इत्यादी आपल्याला वाचण्याची आवश्यकता नाही आहे. हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात आहे. मूळ कागदपत्रे पडताळणी नमूद दिनांकास 10 वाजता उपस्थित राहण्याच्या संदर्भात आहे. 50% आरोग्यसेवकचा हा निकाल आहे आणि खाली त्यांनी माहिती दिलेली आहे की संकेतस्थळावर जाऊन तुम्ही यादी डाउनलोड करू शकता आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हा सर्वांना हजर राहायचं आहे. तर पहा, इथे जर सर्वात प्रथम आपण लिस्ट पाहिली तर लिस्टमध्ये आपल्याला उमेदवार दिसतात खुला हंगामी फवारणी कर्मचारी आणि त्यामध्ये मुलांना मार्क्स आहेत 114, 110, 96, 92, 124, 110, 110 आणि इथे जर तुम्ही पाहिलं आ दु घ म्हणजे आर्थिक दुर्बल घटक EWS category ज्याला आपण असं म्हणतो, हंगामी फवारणी. आणि इथे जर पाहिलं तर 90 मार्क घेऊन उमेदवार आपल्याला लिस्टमध्ये आलेले दिसतात. तर आता आपण बीडचं पाहतोय, यानंतर दुसऱ्या जिल्हा परिषदकडे देखील जाऊया. तर हे जे कॅन्डिडेट आहे, नंतर आपण खाली जर पाहिलं खुला कॅन्डिडेट 164वर आहे, पण 90 मार्कांपर्यंत आपल्याला लिस्टमध्ये कॅन्डिडेट वरती दिसतात. त्याचं कारण असं की यांच्याकडे हंगामी फवारणी कर्मचारीचं सर्टिफिकेट असेल असं त्यांनी येस केलेलं आहे. म्हणजे हंगामी फवारणी कर्मचारी तुम्ही आहात का असं आपल्याला फॉर्म भरताना त्या ठिकाणी सांगण्यात आलं होतं आणि तिथे या कर्मचाऱ्यांनी येस केलेलं आहे की 90 दिवस त्यांनी काम केलेलं आहे, त्यांच्याकडे त्याचं सर्टिफिकेट आहे, त्याच कारणाने त्यांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. जाहिरातीमध्ये त्यांनी सांगितलं होतं की ज्यांच्याकडे हंगामी फवारणी कर्मचारी प्रमाणपत्र असेल, 90 दिवस कामाचा एक्सपिरियन्स असेल तर त्यांना प्राधान्य देण्यात येईल. म्हणूनच या उमेदवारांची नावे या लिस्टमध्ये समावेश करण्यात आलेला आहे आणि त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 6 सप्टेंबर 2024 रोजी ठेवण्यात आलेलं आहे. तर पहा, ही जिल्हा परिषद होती बीड. तसंच आपण आता बुलढाण्याच्या जिल्हा परिषदकडे जाऊया. तर पहा मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता सामान्य प्रशासन विभाग जिल्हा परिषद बुलढाणा सरळ सेवा भरती 2023 आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी कर्मचारी या संवर्गाची तात्पुरती प्रारूप यादी, अंतरिम यादी जी आहे ती लावण्यात आलेली आहे, प्रोव्हिजनल सिलेक्टेड लिस्ट आणि पुरवणी यादी आहे. यामध्ये जर आपण उमेदवार पाहिले तर 128वर SC, नंतर 106. इथे तुम्ही मार्क्स पाहू शकता, हे आहे सर्व मार्क्स उमेदवारांचे आणि ओपनचा कॅन्डिडेट आहे 90 मार्कांवर. तर ही यादी का लावण्यात आली, इथे पहा, इथे त्यांनी सांगितलेलं आहे.
गुणवत्तेनुसार तयार करण्यात आलेल्या तात्पुरत्या निवड व प्रतीक्षा यादी ही उमेदवारांच्या पदासाठी आवश्यक असणाऱ्या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेच्या बाबतीत मूळ कागदपत्रे पडताळणीच्या अधीन राहून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. खालचा पहा, ग्रामविकास व जलसंधारण विभाग दिनांक 4/2/2003 हा GR आहे संपूर्ण. तर इथे महत्त्वाचं पहा हायलाईट केलेलं आहे त्यांनी. आधीपासूनच जिल्हा परिषदेच्या सेवेत नमूद ज्यांचे वय 30 वर्षापेक्षा जास्त नसेल आणि जे विज्ञान या विषयासह माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण आहेत, परंतु राष्ट्रीय मलेरिया प्रतिरोध कार्यक्रमाअंतर्गत हंगामी क्षेत्र कर्मचारी म्हणून 90 दिवसांचा अनुभवधारकांना प्राधान्य देण्यात येईल. तर पहा इथे दोन गोष्टी नमूद आहे की जे कर्मचारी आहेत आणि 30 वर्षांपेक्षा ज्यांचं वय वर्ष जे कमी आहे, प्लस जे राष्ट्रीय मलेरिया प्रतिरोध कार्यक्रमाअंतर्गत हंगामी क्षेत्र कर्मचारी म्हणून 90 दिवसांचा अनुभव ज्यांना आहे त्यांना प्राधान्य देण्यात येईल. त्याच कारणाने ही पुरवणी यादी लावण्यात आलेली आहे. आता तुमच्या लक्षात आलेलं असेल ते काही जण म्हणतात की कट ऑफ का घसरले, तर त्याचं कारण आहे हंगामी फवारणी कर्मचारी यांच्याकडे आता अजून यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी आहे. सध्या फक्त प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे. यानंतर प्रत्येकाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्रांची पडताळणी झाल्याच्या नंतरच यांची सिलेक्शन लिस्ट लागणार आहे. तर सध्या ही प्रोव्हिजनल सिलेक्टेड लिस्ट आहे. हे जे कॅन्डिडेट आहेत हे या ठिकाणी हंगामी कर्मचारी आहेत आणि त्या कारणानेच त्यांना या लिस्टमध्ये समावेश करण्यात आलेला आहे, म्हणून कमी मार्क्स मिळून देखील लिस्टमध्ये त्यांचा समावेश झाला. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर ती आपण तुम्हाला देऊच. आणखी जरी तुमचे काही डाऊट्स असतील, प्रश्न असतील तरी देखील तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.